नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वनराज आंदेकर खूनाचा बदला, गणेश कोमकर याचा मुलगा गोविंद कोमकर याची निर्घृण हत्या. आंबेगाव पठार परिसरात शुक्रवारी दुपारी थरारक खुनाची घटना घडली. वनराज आंदेकर खून प्रकरणातील प्रमुख आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा गोविंद कोमकर, वय सत्तावीस वर्षे, याच्यावर भरदिवसा तीन गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली. घरासमोरील वाड्याजवळ तो उभा असताना आंदेकर टोळीतील सदस्यांनी अचानक हल्ला चढवला. सुमारे एक वर्षापूर्वी एक सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर याचा वर्चस्वाच्या वादातून खून करण्यात आला होता. त्यानंतर आंदेकर टोळी बदला घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू होती. कोमकर कुटुंबाच्या हालचालींवर टोळीने रेकीही केली होती. नुकतेच या रेकीत सामील असलेला आंदेकर टोळीतील काळे याला पोलिसांनी अटक केली होती. वनराज आंदेकर याचा खून करणारे तब्बल तेवीस जण सध्या न्यायालयीन कोठडीत असून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई सुरू आहे. तरीही त्यांचा बदला घेण्याचा डाव आता यशस्वी झाल्याचे चित्र दिसत आहे. या घटनेनंतर आंबेगाव पठार परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.